आता पुन्हा एकदा या ठिकाणी शिर्डीचे खासदार म्हणून भाऊसाहेबजी वाकचौरे निवडून आले. या विजयाचा आपण शिल्पकार कोणाला मानणार आहे आणि हा विजय कोणाला समर्पित करणार?
हा विजय आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय शरदरावजी पवार, आदरणीय बाळासाहेब थोरात, आदरणीय शंकररावजी गडाख आणि आमचे सगळ्या महाविकास आघाडीतले सगळेच पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि जनता आणि मतदार.
एकंदरीत आपल्यावर अनेक आरोप करण्यात आली, अनेक प्रकारे आपल्याला या निवडणुकीत मागं खेचण्याचा प्रयत्न केला, पण यांना न जो म्हणता आता आपण विजयश्री खेचून आणले, काय वाटतं?
जनतेनं जे काही ठरवलं होतं त्याची परिणती तर झालीच, परंतु आरोप आणि जनतेला माहिती आहे की हा माणूस कोण आहे, कसा आहे, जन्मापासून मला ओळखत आहेत. त्यामुळे कुणी माझ्याबद्दल किती खोटं आणि चुकीचं सांगायचा प्रयत्न केला तर जनता त्याला ओटलेली नाही किंवा जनतेनं ते काही स्वीकारलेलं नाही.
या निवडणुकीमध्ये वंचितच्या स्वरूपात आपल्याला या निवडणुकीतून बाहेर काढण्यासाठी किंवा मतांची जर टक्केवारी कमी करण्यासाठी काय प्रयत्न करण्यात आला, त्याचं काय आपण?
निश्चितपणानं असे अनेक प्रयोग झालेले आहेत. माझ्या सदृश नावाचा माणूस उभा केला आहे की ज्यांनी 15,000 मतं खालीत, की ज्या माणसाचा कुठे संबंध नाही, त्यांनी टपालीसुद्धा मतं खाल्लीत आणि जाणीवपूर्वक अनेक प्रयोग करण्यात आले. याचा अर्थ असा आहे त्या प्रयोगात काही ठिकाणी ते यशस्वी झालेत, काही ठिकाणी अपयशी झाले.